अर्धे आयपीएल संपले आहे. हे तीन संघ बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत, टाटा बाय बाय होण्याच्या मार्गावरती आहेत आणि कोणते संघ प्लेऑफच्या दिशेने वाटचाल करत आहेत. टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमाला अजून किती सामने जिंकावे लागतील, त्यांना काय रणनीती आखावी लागेल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचे पस्तीस सामने झालेले आहेत, म्हणजे निम्मे I P L संपलेले आहे. सर्व टीमांच्या सात सात मॅचेस झालेल्या आहेत. सर्व टीमांच्या एकूण चौदा मॅचेस असतात. सर्व टीमांच्या सात सात मॅचेस झालेल्या आहेत. तर पॉईंट टेबलमध्ये कोणाचे वर्चस्व आहे आणि कोणत्या टीमा बाहेर पडण्याच्या मार्गावरती आहेत आणि कोणत्या टीमा टॉप चारमध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत हे आपण पाहूया. आणि पॉईंट टेबलमध्ये टॉप चारमध्ये जाण्यासाठी कोणाला अजून किती सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर पहिल्या क्रमांकावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे दहा पॉईंट आहेत. त्यांचे अजून सामने शिल्लक आहेत सात. सात सामन्यापैकी फक्त त्यांना तीन सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर गुजरात टायटन्स प्रमाणेच दिल्ली कॅपिटल्स, पंजाब किंग्स या दोन टीम आहेत. त्यांचेही सात सामने झाले आहेत. पाच सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचाही पराभव झालेला आहे. त्यांनाही सात सामन्यापैकी फक्त तीन सामने पॉईंट टेबलमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. नंतर पाचव्या क्रमांकावरती आहे royal challengers Bangalore. Royal challengers बेंगलोरचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आठ पॉईंट आहेत. त्यांना सात सामन्यापैकी अजून चार सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर लखनौ सुपर जायंटचेही हाल तेच आहे. नंतर सहाव्या क्रमांकावरती आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे नाईट रायडर्सच्या सात मॅचेस झालेले आहेत. सात मॅचेसपैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. त्यांना प्लेऑफमध्ये जाण्यासाठी अजून सात सामन्यापैकी पाच सामने प्लेऑफमध्ये जाण्यासाठी त्यांना जिंकावे लागतील. तर सातव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. त्यांनाही सात सामन्यापैकी पाच सामने जिंकावे लागतील. नंतर आठव्या क्रमांकावरती आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे. तर त्यांना सात सामन्यापैकी टॉप चारमध्ये जायचे असेल तर सहा सामने जिंकावे लागतील. नंतर हैदराबाद, सनरायझर्स हैदराबादचीही राजस्थान रॉयल्ससारखी कंडिशन आहे.
सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांची सेम कंडिशन आहे. त्यांचे सात सामने झाले आहेत. सात सात सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांना टॉप चारमध्ये जायचे असेल तर सात सामन्यापैकी सहा सामने त्यांना जिंकावे लागतील, तर ते टॉप चारमध्ये जातील. तर गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स या प्लेऑफच्या दिशेने वाटचाल करत आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स, हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्या एका सामन्यावर पॉईंट टेबलचे गणित अडून धरलेले आहे. तर मुंबई इंडियन्स, लखनौ सुपर जायंट्स याही पॉईंट टेबलच्या शर्यतीत आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.